नमस्कार. श्री स्वामी समर्थ आणि श्री mahavtarbaba यांना स्मरून मी परत आपल्याशी गप्पा मारायला आलेली आहे. आता आज खरं तर हा व्हिडिओ करायचं कारण एक असं होतं की माझ्या मनात खूप दिवसापासून होतं की आपण महावतार बाबांच्याबद्दल बोलूयात. तर मी महावतार बाबांच्याबद्दल बोलायला म्हणून मी जेव्हा स्वामींची परमिशन घ्यायला गेले सकाळी, त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की तू माझ्याबद्दल नाही बोलू शकत जास्ती, कारण ते अनुभव तुझे आणि माझे आहेत. मला ते जर ही अनुभूती जशी आली आहे ती लोकांना द्यायची असेल तर काय देईल. तर त्यांनी मला फक्त सांगितलं तू माझ्या अस्तित्वाबद्दल बोलू शकतेस. आता म्हणलं तुमचं अस्तित्व आणि माझं अस्तित्व ह्याच्यात मी कसं बोलू? तर संपूर्ण जप करताना त्यांचं माझं कॉन्व्हर्सेशन होत होतं. त्याच्यातला काही भाग मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे पहिला जो मला कळला, जो त्यांनी जो काय मला सांगितला त्या ह्याच्यात पहिलं असतं की मला जे काय mahavtarbaba मला भेटले ते स्वप्नवत आहे. म्हणजे लिटरली हा अनुभव किंवा ही व्यक्ती अस्तित्वात असू शकते हे मला माहीतच नव्हतं. त्याच्यामुळे तो अनुभव स्वप्नवत आहे आणि त्यांनी मला स्वप्नातच दर्शन दिलं. आता त्याच्यामुळे हे खरं का खोटं ह्याची चर्चा सर्वत्र झाली आहे, ते तुम्ही ऐकलं पण असेल. पण प्रत्येक वेळेला mahavtarbaba मला स्वप्नातच भेटले का, तर नाही. ते मला माझ्या घरात मी त्यांचं नाव काढलं की ते मला दिसायचे. कधी कधी रात्री एकदम पहाटे दचकून जाग आली मध्यरात्री की ते मला तिथे दिसायचे. पहिल्या पहिल्यांदा मला खूप खूप असं भीती वाटायची की आपल्याला कोण दिसतंय. पण नंतर नंतर जेव्हा ते मला दिसायला लागले तेव्हा ते इतके सॉफ्ट होत गेले, इतके सॉफ्ट की मी त्यांच्या केसांचा फील पण तुम्हाला सांगू शकते. त्यांचे केस केवढे आहेत, त्यांची ॲक्शन कशी आहे, काय कसं आहे. मग त्यांचा माझा पण त्यावेळेला त्यांचा माझा संवाद व्हायचा का, तर नाही, मी संवाद नाही करू शकायचे. ते माझ्या अवतीभोवती आहेत, ते त्यांचं अस्तित्व फील व्हायचं.
मग नंतर जेव्हा जपाच्या वेळेला त्यांनी मला एक टायमिंग दिलं की ह्याच वेळेला मी तुला भेटू शकतो, तर मी त्या वेळेलाच जप करायला लागले. मग त्या वेळेला पहिल्यांदी मला Swami samarth आणि mahavtarbaba हे दोन्ही दिसायला लागले. आता हे दोन्ही दिसताना बरं एकसारखेच दिसत होते का, तर अजिबात नाही. म्हणजे मला रोज स्वामींचं सोहळं बदललेलं असायचं. ज्या वेळेला मी जपाला बसायचे त्यावेळेला रोज स्वामींचं सोहळं बदललेलं असायचं आणि ते माझ्याशी बोलतायत किंवा महावतार बाबांशी बोलतायत हे दोघंही मला दिसायचे. हे मी तुम्हाला सांगण्याचा हेतू काय आहे, तर आपला जो सेगमेंट आहे spiritual कनेक्शन, त्याच्यावर मी आता थोड्या वेळाने येईनच की spiritual कनेक्शन कसं कसं होत गेलं. तर ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं की mahavtarbaba मला दिसले, कोण होते काय होते काही माहीत नाही. बरं कुणाकडनं कळलं तर दोन मैत्रिणींकडनं कळलं, तीही नावं सर्वश्रुत आहेत. आता त्याच्या पुढचं काम माझं होतं की मला त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं होतं, त्यांना माझ्याशी कनेक्ट करायचं होतं, ते सर्वस्वी माझ्या हातात होतं. आता ते करताना त्यांनी जे काय माझ्याशी बोलले काय बोलले तर ते त्यांनी मला नाही सांगितलं की तू नाही सांगू शकत, पण माझी अनुभूती माझं साक्ष तू सांगू शकते. याच्यामुळे त्यांनी मला खूप खूप काही काही सांगितलं. प्रत्येक परमेश्वराची म्हणजे प्रत्येक देवाची परमिशन मला घ्यावी लागली आहे की त्याच्यानंतरच मी महावतार बाबांपर्यंत पोचली आहे. आता ही देवाची परमिशन कशी घेतली गेली असेल काय असेल, तर प्रत्येक वेळेला मला ध्यानात सांगायचे तू ह्या देवळात येऊन मला भेट, त्या देवळात येऊन भेट, कशी भेट काय भेट, हे सगळं व्हायचं. ते हे करताना ते सांगताना म्हणजे नुसते देव नाही तर सगळे संत, सगळे जे काय महापुरुष असतील त्या सगळ्यांना वंदन करून त्या सगळ्यांच्या परमिशननी मला त्यांनी काहीतरी ताकद दिली आहे असं आत्ता मला वाटतं. काहीतरी म्हणजे ती अगदी सुरुवात आहे, ती अजिबात पूर्ण ताकद नसू शकते, कारण हा जो spiritual प्रवास आहे हा सर्वस्वी कर्मावर आहे. आपलं कर्म, माझं कर्म आणि त्यांना पटलेलं कर्म ह्याच्यात खूप फरक आहे. तर हा जो प्रवास चालू झाला तर सगळ्यात शेवटची जी अनुभूती आली ती त्यांनी मला सांगितले शेअर कर, ती आत्ता मी करते. की मी जपाला बसले होते, जपात बसता बसता त्यांनी मला सांगितलं की कृष्णाला तुझ्याकडे यायचंय.
तर मला कळे ना, म्हणलं कृष्णाला माझ्याकडे काय यायचंय, कृष्ण तर सर्वत्र आहे, तर कृष्णाला माझ्याकडे काय यायचंय? तर मला वाटलं की मला हा भास होतोय, मला काहीतरी असं वाटतंय, म्हणून मी पहिल्यांदी एक माळ मी लक्ष नाही दिलं ह्या ह्याच्याकडे. परत आलं की कृष्णाला तुझ्याकडे यायचंय, तो बाहेर थांबलाय. मग मला कळलं की नाही, इथं काहीतरी सिरियसली ते सांगताय. तर मी म्हणलं कृष्णाला जर माझ्याकडे यायचं असेल तर तुम्ही जे सांगताय आणि ह्या ह्याच्यात जर मला काही मला कळायचं असेल, कारण मला सांगायला मला गुरु नाहीये, मला तेच सांगणार जे काय आहे ते. तर मी त्यांना विचारलं की कृष्णाला माझ्याकडे यायचंय हे जर सगळं खरं आहे तर तुम्ही मला काहीतरी साक्ष द्या, आणि साक्ष कशी द्या, तर मला कृष्णाचंच काहीतरी मिळू दे आणि कृष्णाचं मिळू दे आणि आज मला साडी मिळू दे, हे मी त्यांना सांगितलं. तर त्याच्यानंतर काय झालं की त्याच दिवशी मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला, मंजू देशमुख म्हणून, की जी कृष्णाची पुस्तकं गीता जी आहे ती ऑडिओ स्वरूपात ती म्हणजे ती गीता ती देत असते सगळ्यांना, ऑडिओ जे आहे त्याचा ती सगळ्यांना ती देते. तर ती आली आणि म्हणली आज मी तुझ्यासाठी डोंबिवलीहून आलेली आहे ठाण्याहून आणि मी तुला ही गीता आणली आहे द्यायला. तर मी माझ्या भावाला म्हटलं की अरे आज सकाळीच कृष्णाचं आलं तर खरंच कृष्णाला यायचंय का? मी तिला म्हटलं सुद्धा, म्हणलं म्हणजे तू आली आहेस आणि आज कृष्णाचं असं असं सकाळी झालंय, तर मी काही झालं तरी मी गीता घेते आणि मी ही गीता ऐकते म्हटलं, मला चांगलं वाटेल म्हणून मी ती गीता घेतली. बरं ही गीता आली, मला खूप छान वाटलं की आता माझ्याकडे भगवद्गीता आहे, आता कृष्णाचा काहीतरी आपल्याला अनुभूती येईल. पण मी त्यांना काय सांगितलं होतं mahavtarbaba आंना की मला साडी पण मिळाली पाहिजे. तर त्या दिवशी होती गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सगळेजण स्वामींनाच आणतील ना, स्वामींनाच काहीतरी देतील. तर त्या दिवशी एका माझ्या मैत्रिणीने मला अचानक साडी घेऊन आली. तर मी म्हणलं तू मला काही देऊ नकोस. तर ती म्हणली नाही तू बघ तर मी तुला काय आणलंय. तिला हे काही माहिती नव्हतं.
आणि तिने दाखवलं तर ती साडी होती. तर मी म्हणलं तुला कसं म्हणजे तुला कसं कळलं की मला साडी द्यायची आहे? ती म्हणली मला माहित नाही, मला आज इथे येताना स्वामींसाठी काहीतरी आणायचं हे तर डोक्यात होतं, पण तुझ्यासाठी पण काहीतरी घेऊन ये हे सारखं वाटत होतं, म्हणून तिने साडी आणली. मी ती कधी मी घेत नाही, कुणाही कडनं मी काही घेत नाही. इथला माझा रूल आहे की तुम्ही स्वामींना हात जोडा बास, बाकी इथं काहीही देऊ नका. तर तिने मला, मी म्हणलं मी साडी आज का घेते, तर मला सकाळी जपात आलेला आहे आणि मला साडी मिळणार आहे हे मी स्वामींकडे मागितलं होतं, महावतार बाबांना सांगितलं होतं. तर आता मी Swami पण बोलते आणि mahavtarbaba पण बोलते, तर हे माझ्या तोंडून सारखं येणार. कारण का, तर महावतार बाबांच्या पर्यंत बोलायला मला जर कोणी साथ दिली असेल तर ती Swami समर्थांनी दिलेली आहे. त्यांच्यापर्यंत पोचायची पुण्याई जर मला पुण्याई करायची जर कोणी मला मदत केली आहे तर ती Swami समर्थांनी केली. आता हे मला मी जे काही वेळेला मी लोकांना सांगते की आत्तापर्यंत खूप लोक मला नवीन भेटून गेली, खूप छान लोक भेटली. प्रत्येकाने मला सांगितलं की तुमचा तो जो spiritual याचा अनुभव आहे, तो एपिसोड आहे, तो आम्हाला आवडलाय, आम्हालाही spiritual ग्रोथ करायची आहे. तर हे मला खूप चांगलं वाटतं की spiritual ग्रोथ सगळ्यांनाच करायची आहे. बरं, सगळ्यांची spiritual ग्रोथ ही माझ्याच हातातनं होईल का, तर ह्याचंही मला काही सांगता येत नाही. कारण spiritual ग्रोथ जी आहे ही प्रत्येकाची वैयक्तिक असते. आम्हाला फक्त स्वामींनी माध्यम केलेलं असतं की ह्याला द्यायची का नाही किंवा ह्याला कधी मिळेल. प्रत्येकाला ती मिळत असते, प्रत्येक जण स्पिरिच्युअली असतं. आता ह्याचे मी आज फक्त मला आलेले अनुभव आणि मला जे काय आध्यात्मिक माझे स्वतःचे अनुभव हे तुम्हाला का मी शेअर करणार आहे, तर मी पुष्कळ लोक आता माझ्याकडे येत आहेत. हे येताना की मी जपात जेव्हा Swami माझ्याशी बोलतात किंवा mahavtarbaba बोलतात तर ते मला सांगत असतात की या घटना घडणार आहेत माझ्या बाबतीत. तर मी त्यांना एकदा असंच त्यांनी मला सांगितलं, तू आता घराघरात पोहोचणार आहेस. तर मला आधी कळे ना की मी घराघरात कशी पोहोचेन, तेव्हा हा चॅनल चालू झालेला नव्हता. मी घराघरात कशी पोहोचेन काही कल्पना नाही की मी कशी पोहोचणार घराघरात. आणि थोडे दिवसांनी अचानक अमृता आली आणि ती म्हणली आपण हे करू. आता मी घराघरात पोचणं ह्या शब्दाचा अर्थ मला जवळजवळ 2 महिन्यांनी कळला.
हे जे आहे आणि ही केवळ आणि केवळ स्वामींची कृपा आहे. कारण कोणीही म्हणजे माझी अजिबात मला ह्या चॅनलची काहीही कल्पना नाही, कसं करतात हे आम्हाला माहीत नाही, पण आज इतके लोकांपर्यंत आम्ही पोचलोय आणि कित्येक लोकांना मला भेटायचंय, माझ्याशी बोलायचंय, मला पाहून कदाचित त्यांना आनंद होतो, कोणाला त्यांची आई आठवते, कोणाला आईसारखं मी बोलते वाटतं. हे माझ्यात एवढी लायकीच नाही मी म्हणेन की ही सगळी स्वामींची कृपा आहे की प्रत्येकाला माझ्यात काही वेगवेगळं दिसतं, काही चांगलं दिसतं. तर हे जे आहे की प्रत्येक माणूस, मी आत्ता अमृताला काल हेही म्हटलं की 10 लोकांनी जरी आपला चॅनल पाहिला आणि त्याच्यात एका माणसाला जरी वाटलं की मी त्याच्या आईसारखं बोलतीये तर त्याच्यासारखं पुण्य नाही. कारण आई हा माझ्या दृष्टीने आपल्याला जगात आणणारा पहिला गुरु असतो. आपला गुरु हा पहिला आई आहे. आई नंतर पुढचे गुरु आपल्याला भेटत जातात. आता पुढचे गुरु म्हणजे काय? आता गुरु ह्या शब्दाचा अर्थ आणि टीचर किंवा शिक्षक ह्या शब्दाचा अर्थ खूप वेगळा आहे. हे दोन्ही मी अनुभवतीये म्हणून मी माझ्या अनुभवातून बोलू शकते की मी खूप लोकांना शिकवलेलं आहे. तो प्रत्येक स्टुडंट आज माझ्या कर्मात आहे का? तर अजिबात नाही. प्रत्येक 5 सप्टेंबरला मला 100 फोन येत असतील की teachers day, teachers day, happy teachers डेचे फोन येतात. पण गुरुपौर्णिमेला फक्त 5 ते 10च स्टुडंटचे फोन असतात. तर शिक्षक जो असतो, शिक्षक हा ॲग्रिगेट लेवलवर असतो, तोही गुरुच आहे. तो तुम्हाला चांगलं वाईट सगळं शिकवतो, त्याला तुम्ही फॉलो करता. पण गुरु जो असतो तो तुमची कर्तव्य पूर्ती करतो. तो कर्तव्य पूर्ती करणं म्हणजे काय की जे तुम्हाला कर्म दिलंय त्याचं कर्तव्य पूर्ण करा, त्या कर्माचं कर्तव्य पूर्ण करा, मग तुम्ही पुढच्या कर्मात जाल, मग त्याच्यानंतर पुढच्या कर्मात जाल. आता शिक्षक भेटणं पहिल्यांदा आधी आई भेटते, मग आपल्याला शिक्षक भेटतो, मग गुरु भेटतो, मग सद्गुरू भेटतो, त्याच्यानंतर आणखीन पुढची वाटचाल जेव्हा होते तेव्हा आपल्याला ते परमभाग्य मिळतं की आपल्याला वरच्या वरच्या लेव्हलला जाऊन आपण परमेश्वरापर्यंत कधी ना कधीतरी पोचू शकतो.
प्रत्येक माणूस हा परमेश्वरापर्यंत पोचू शकत नाही, त्याला माध्यम हे लागतंच. आणि जे माध्यम असतं ते माध्यम ज्याला प्रत्येकाला मिळतं, कुठल्याही रूपात मिळतं, ज्याला जसं माध्यम पाहिजे त्या माध्यमातून त्याला गुरु भेटतो. आता प्रत्येकाने त्याच्यासाठी माझ्याकडे आले तर मी असं म्हणेन का की तुमच्या नशिबात Swami आहेत, तुमच्या नशिबात काय? मी जेव्हा आध्यात्मिक प्रगती तुमची पाहायची असते, जेव्हा आध्यात्मिक प्रगती तुमची करायची असते, त्यावेळेला पहिल्यांदा तुमची पाटी कोरी आहे असं आम्ही समजतो. ती पाटी कोरी आहे तर त्या पाटीवर श्री गणेशा लिहायचा आहे. तो श्री गणेशा लिहायचा म्हणजे काय? 1 मिनिट ध्यान करा, 1 मिनिट नामस्मरण करा. म्हणजे काय होतं की तुमचा आणि अंतरात्म्याचा एकत्र प्रवास चालू व्हायला पाहिजे. ते 1 मिनिट वाढवत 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 कसं न्यायचं ते स्वामींची कृपा असते, ते Swami सांगतात. तसं ते वाढवत नेलं की तुम्हाला ते परमभाग्य मिळायला सुरुवात होते. तर आता त्या ह्याच्यात नुसतं असं आहे का की रोज 1 मिनिट ध्यान करा, मग उद्या 2 मिनिटं करा, परवा 3 मिनिटं करा, नाही. तर तुम्ही ते 1 मिनिट ध्यान किती दिवस करताय, त्या ध्यानातनं तुम्हाला काय मिळतंय हे बघायला लागतं. ते जर तोच प्रकार असेल, तुमचा जर नामस्मरणातनं तुम्हाला अध्यात्म आहे का, तुम्हाला तुमच्या कलेतनं अध्यात्म आहे का, तुम्हाला Swami samarth लिहून लिखाणातनं अध्यात्म आहे, हे कळायला लागतं. ह्याच्यानंतर तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी तुम्ही कुठली कर्म करताय, तुम्ही त्या आध्यात्मिक प्रवासाला लायकीचे आहात का? लायकीचे आहात का म्हणजे काय की आपण जेव्हा परमेश्वरांनी आपल्याला एखादे काम दिलेलं आहे तर आपण त्या परमेश्वराच्या सान्निध्यातनं ते काम करत असतो. तर आपण त्या लेवलनी ते काम करतोय का? तर काही काही वेळेला आपण करतही असतो, काही काही वेळेला आपल्या हातनं होत नसतं. आपल्याला वाटत असतं की आपण ते करतोय, पण ते परमेश्वराला वाटलं पाहिजे की हे काम तो करतोय. ते तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक प्रवासातनं कळतं की आजचं आपलं काम हे परमेश्वरापर्यंत पोचलेलं नाही. त्याच्यासाठी वेगळ्या गुरुनी येऊन तुम्हाला सांगायची गरज नसते. तुमचा आध्यात्मिक प्रवास जेव्हा चालू होतो तेव्हा तुम्हाला ते कळत असतं. तर हे ज्ञान, हे जे कर्म आहे, हे आपण करत करत जेव्हा जातो तेव्हा तुम्हाला परमेश्वर किंवा तुमचा आध्यात्मिक मार्ग हा मोकळा होत असतो. आता एखादी बाई आली माझ्याकडे, समजा की उदाहरण देते की जे आहे खरं आहे ते, की ती आली, ती लहान आहे, ती अगदी 20-22 वर्षाची मुलगी आहे, पण तिच्यातली आध्यात्मिक पॉवर ही खूप आहे. पण आता ती सगळी तिला आत्ता देऊन उपयोग आहे का? तर तिला नाही आत्ता देता येणार, कारण तिचं लग्न होईल, ती प्रेग्नंट राहील, त्याच्यानंतर तिचा पुढचा संसार चालू होईल. मग आता ह्या ह्याच्यात तिला आध्यात्मिक पॉवर द्यायचीच नाही का? तिला काही गायडन्स द्यायचाच नाही का? तर असं नाही, तिला त्या त्या वेळेला ते जे जे झेपेल. तिचं लग्न होत नाही तोपर्यंत तिच्यासाठी वेगळी साधना आहे, तिचं लग्न झाल्यानंतर तिच्यासाठी करायची वेगळी साधना असते. ती प्रेग्नंट राहिली तर ती प्रेग्नंट राहतीये तर तिलाही मिळालं पाहिजे आणि तिच्या पोटात जो जीव जगतोय त्यालाही ती आध्यात्मिक पॉवर मिळाली पाहिजे, पण त्या जीवाला ती झेपली पाहिजे. त्या मुलीला ती आध्यात्मिक पॉवर दोघांच्यासाठी झेपली पाहिजे. तर ही प्रत्येक वेळेला आध्यात्मिक पॉवर ही वेगवेगळी असते आणि ती स्वामींच्या कृपेने, mahavtarbaba ंच्या आशीर्वादाने तेवढं मला कळतं की कुठल्या वेळेला कुणाला काय पद्धतीने परमेश्वराची सेवा करायला सांगावी. आता माझ्या इथे आले म्हणजे मी स्वामींचंच सांगेन का? तर असंही नाहीये. गोंदवलेकर महाराज आहेत, गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, रामदास Swami आहेत आणि तुकाराम महाराज आहेत. जसं एक अनुभव आला, अहिल्याबाई होळकर आहेत. हे सगळे संत महात्मे आहेत, हे सगळे पूजनीय व्यक्ती आहेत आपल्यासाठी. तर तुम्हाला तुमच्या कर्मात कुठल्या महाराजांची सेवा आहे, तुमच्या पूर्वजांनी काय केलेलं आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला आत्ता ही आध्यात्मिक परिस्थिती येणार आहे, तुम्हाला हे आध्यात्मिक स्पिरिच्युअलिटी तुमची वाढवायची, तुमच्यात इच्छाशक्ती जागृत झालेली आहे. तर हे जे आहे हे सगळं अभ्यासावं लागतं, ते अजिबात सोपं नाहीये. ते प्रत्येक वेळेला थोडं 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 पुढे जावं लागतं. आम्हाला ते कळत नाही का? तर तुम्ही समोर आलात आणि तुमची spiritual लेवल जर पाहायची झाली तर पूर्ण कळते, पण ती आम्हाला कळलेली लेवल आणि तुम्हाला माहीत असलेली लेवल याच्यात फरक असतो. कित्येक लोक असेही आलेत माझ्याकडे की आम्हाला मोक्ष पाहिजे, मोक्ष पाहिजे. ही इतकी अवघड गोष्ट आहे, ही अजिबात सोपी नाहीये. किंवा ह्या गोष्टीसाठी, मोक्षासाठी तुम्हाला कित्येक गोष्टी तुम्हाला आचरणात आणाव्या लागतायत. आणि मोक्ष हा तुम्ही 3 ते 4 वर्ष अध्यात्म करून तुम्हाला मोक्ष मिळत नाही. मोक्ष हा मी म्हणेन रूपाला मोक्ष आहे, आत्म्याला मोक्ष कसा असेल?
आपण आत्मा हा आवर्ती आहे ना, परत जन्माला येतो, परत जन्माला येतो. पण मोक्ष म्हणजे काय हे माझं मला जे काय स्वामींनी सांगितलं आहे, mahavtarbaba शी बोलून जे काय मला कळलेलं आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे की त्या मोक्ष म्हणजे काय की तुम्ही पहिलीतनं दुसरीत जाता, पहिलीला मोक्ष देता, मग दुसरीत गेलात, असं करत तुम्ही एक एक कर्माला, तुम्ही बालपणाला मोक्ष देऊन यौवनात येता, यौवनाला मोक्ष देऊन तुम्ही म्हातारपणात जाता आणि म्हातारपणाला मोक्ष देऊन तुम्ही मृत्यूला मिळता. तर मृत्यूला मोक्ष आहे का? तर तुमच्या मृत्यूलाही मोक्ष पाहिजे. तुमचा मृत्यू झाल्यानंतर तुमचा आत्मा आहे, तो आत्मा लगेच जन्म घेतोय का तो 10 वर्षांनी घेतोय, 15 वर्षांनी घेतोय, 200 वर्षांनी घेतोय, ह्या याच्यात ही मोक्षाची संकल्पना आहे. मोक्ष हा प्रत्येक वेळेला आपल्याला पाहिजे म्हणजे आपण अगदी संतपथाला पोचलो आणि मिळाला नाही. मोक्ष हा आपल्या कर्माला आहे, रूपाला आहे. तुम्ही एक एक कर्म कर्तव्य समजा आणि ते संपवा, म्हणजे तुम्हाला पुढे मोक्ष मिळतो, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि त्याच्याप्रमाणे मी स्वतः चालते. ज्या लोकांना माझं हे म्हणणं पटतं ते या विचाराने ते चालतात. त्याच्यामुळे मी परत परत सांगते, हे माझं वैयक्तिक मत आहे. मला कळलेला मोक्षाचा अर्थ हा असा आहे. आता प्रत्येक वेळेला जसं मी सांगते, spiritual ग्रोथ ही जर मी माझी बघायला गेले तर मी नॉर्मल माझं लाईफ चालू होतं, प्रचंड स्ट्रगल चालू होते, शिकत होते, जसं नॉर्मल सगळ्यांचं चालतं की आपण हे चांगल्या कॉलेजात जायचं, चांगलं शिकायचं, नोकरी करायची, नोकरी नाही करता आली तर काहीतरी चालू करायचं म्हणून क्लासेस चालू केले. क्लासेस चालू करताना आता क्लास चालू केले हाही त्यांचाच आशीर्वाद की तो क्लास माझा चांगला होईल, काय होईल हे मलाही माहीत नव्हतं. पण क्लास चालू केल्यामुळे काय झालं की दानाचं महत्त्व मला कळलं. दान म्हणजे विद्यादान. विद्यादान आणि अन्नदान हे माझ्या दृष्टीने फार महत्वाची दानं आहेत, कारण ती दोन दानं अशी आहेत की लोक म्हणतात नको, आता नको, म्हणजे तिथं पूर्णत्व येतं. अन्नदान जेव्हा आपण करतो तेव्हा एखादा माणूस तृप्त झाला की तो म्हणतो मी जेवलो, मला नाही आता जेवायचं नाही. आणि हेच जर आपण इकॉनॉमिक्सशी रिलेट करून पाहिलं तर तो पॉइंट ऑफ सॅटिटी असतो की जिथे आपली भावना पूर्ण असते आणि तिथे आपलं मार्जिनल जे सॅटिस्फॅक्शन असतं ते निगेटिव्ह होत जातं की आता नको नको म्हणजे पूर्णत्व येतं.
ते सॅटिस्फॅक्शन आहे की हे जे असतं अन्नदान, हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. दुसरं विद्यादान, जे मी माझ्यापुरतं फक्त बघते की माझ्याकडनं झालं असेल असं मला का वाटतं, तर माझ्या क्लास घेण्याची पद्धत अशी होती की मी स्टुडंटला कधी 45 मिनिटात सोडलंच नाही. मी तास तासभर त्याला बसून ठेवायची आणि हे करताना तो काही काही वेळेला कंटाळायची पोरं, ते म्हणायची नाही आता आम्हाला अभ्यास नाही करायचा. म्हणजे त्यांना माझ्याकडनं जे काही मिळवायचं होतं ते त्या दिवशी पूर्ण झालेलं होतं. अशा ह्याच्यात ते विद्यादानाचं महत्व मला कळत गेलं आणि त्याच्यामुळे मला क्लासमधल्या मुलांच्यात गुरु पण भेटत गेले. म्हणजे मी त्यांना गुरु का मानते, तर त्यांनी मला वेगवेगळे विचार दिले. जसे की खूप खूप वर्ष झाली त्याला, 10-15 वर्ष झाली असतील, की मी असा आम्ही जनरल गप्पा मारत क्लासच्या मुलांमध्ये बसलो होतो, तर लग्न कोणाचं आहे, काय झालं, पुढे काय करायचं, असं जनरल मुलींच्या गप्पा आमच्या चालल्या होत्या. एक मुलगी अचानक मला म्हणली, मॅडम तुम्ही कर्मातच अडकलेल्या नाही आहात. तर मला तिच्याकडून एक 17-18 18-19 वर्षाची मुलगी असेल, तिच्या तोंडून हा शब्द ऐकल्यावर मला खूपच हे झालं की म्हटलं तू अशी का बोलतेस? तर ती म्हणली हो, कारण म्हणे तुम्हाला तुमचं लग्न नाही झालं, तुम्हाला मुलं बाळं नाहीयेत, तुम्ही कर्मात नाही अडकणार कोणाच्या म्हणे. मला हा विचार त्या 15 वर्षापूर्वी एवढा महत्वाचा वाटला आणि त्याचा अर्थ आज कळतोय की कर्मात अडकणं. मग त्यालाच रिलेटेड मी जेव्हा Swami विवेकानंदांचं वाचते, त्याच्यात जेव्हा येतं की तुमचं सुख हेच तुमच्या पुढच्या दुःखाचं कारण असतं. तर स्वामींनी किंवा परमेश्वराच्या कृपेने मला ते दुःखच नाही दिली. लोकांच्या त्यावेळेला सुख असतं लग्न म्हणजे, आणि आता मी बघते की लग्न म्हणजे किती दुःख आहे हेच सगळे मला सांगायला येत असतात. पण प्रत्येक जण त्या दुःखाचा अनुभव घेत असतो, प्रत्येकाला ते दुःख असतं असं नाही. पण जर कधीतरी मी हा विचार केला की मला जर कधीतरी वाईट वाटत असेल की अरे लग्न माझं झालं नाहीये म्हणजे काही आहे का, तर त्याचं उत्तर स्वामींनी त्यावेळेला मला असं दिलं होतं की तू कुणाच्या कर्मात अडकलेली नाहीस. ह्याला खूप महत्व आहे की कुणाच्याच कर्मात अडकलेली नाही. त्याच्यामुळे आपली कर्म जी असतात ती फक्त आपल्यासाठीच असतात.
ती पूर्णत्वाला नेण्याचं काम माझ्या दृष्टीने मला सोपं वाटतं. कारण मला दुःख आलं तर मला त्याच्यात माया येणार, मला मुलं बाळं असते तर मायेत मी अडकणार आणि मग मायेत अडकले की या मोक्षाचा मार्ग जो आहे माझा तो कमी होणार, असं आहे. तर हे जे असे प्रत्येक वेळेला अनुभव. दुसरा एक अनुभव असा आला की मी परदेशात जाणार होते. क्लासच्या मुलांचे मी आधी सगळे क्लास घेतले, जास्ती एक्स्ट्रा क्लास घेतले. तर एक मुलगा मला म्हणला की मॅडम तुम्ही किती दिवस जाणार आहात? तर म्हटलं अरे मी 15 दिवस तरी जाणार आहे. तर मग म्हणला तुम्ही विचार केलायत का की तुम्ही कसे जाणार आणि किती दिवसांनी येणार आणि काय करणार? म्हटलं अरे त्यांनीच तिकीट काढलंय त्याच्यामुळे मी जाणार. तर म्हणलं ह्याच्यात आनंद मानू नका, त्यांनी तुमचं तिकीट काढलंय, तुम्ही आमच्या बरोबर जे काय 8 तास आम्हाला शिकवता त्याचं जे काय तुम्हाला हे मिळतंय, सॅटिस्फॅक्शन म्हणा, मोबदला म्हणा, काही असेल, तो तुमचा तुम्ही 15 दिवस बंद करणार आहात. म्हणजे तुम्हाला जे काय तिकीट काढलंय ते तुमचं इन्कम आहे असं समजू नका. तुमचं 15 दिवसाचं इन्कम तुम्ही सोडून जाणार आहात. तुम्हाला जर त्याच्यात 2 ऍडमिशन आल्या तर ते तुमचं इन्कम होणार आहे. हा विचार मी केलाच नव्हता, एकाच माणसाचा विचार केला होता की मला त्यांच्याकडे जायचंय. तर हे असे प्रत्येक मुलात मला गुरु दिसलेला आहे. प्रत्येक मुलात काहीतरी चांगलं असतं, प्रत्येक मुलात वृत्ती चांगली असते. तर मला जे काय तुम्हाला स्पिरिच्युअली गायडन्स द्यायची स्वामींनी परमिशन दिली, mahavtarbaba ंनी आशीर्वाद दिलाय, ह्याच्यात माझं सांगणं असं आहे की मला परमेश्वर हा माझ्या पूर्वपुण्याईनी, माझ्या पूर्वजांच्या कृपेनी मला खूप सोप्या भाषेत कळलेला आहे आणि लोकांपर्यंतही मला ती सोपी भाषाच पोचवायची, कारण जसा मला कळलाय तसाच मी तुम्हाला सांगणार. त्याच्यामुळे मी सांगतानाही कदाचित माझं सांगणं वेगवेगळं असू शकतं, माझी सांगण्याची पद्धत वेगळी असू शकते. मला जसं कर्म माझं मिळालंय, मला जसं कर्म माझं सापडलंय तसंच सगळ्यांना मिळावं, हीच माझ्या spiritual ग्रोथ या सेगमेंटची पुढची पायरी असू शकते. आणि भरपूर लोकांना याचा आशीर्वाद मिळावा, याचा फायदा मिळावा, हीच मी स्वामींचरणी आणि mahavtarbaba ंच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचं हे आपलं गप्पांचं संभाषण जे काय आहे ते मी संपवते. नमस्कार.